गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजीमधील शहापूर परिसरात मिलमध्ये घुसून तोडफोड केल्याप्रकरणी 8 ते 10 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांमधून मिळालेली माहिती अशी की दिनांक 21 जून रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास 8 ते 10 लोकांनी मेकर्स अँड फर्निचर्स मिलमध्ये घुसून मिलमधील साहित्याचे तसेच ऑफिसची तोडफोड करून 20 ते 25 लाख रुपयांचे नुकसान केले. तसेच मिल पेटवण्याची धमकी देखील दिली आहे. त्यांच्या मिलमधील पाणी गल्लीमध्ये येत असल्याच्या कारणावरून हा सगळा प्रकार घडला असून या प्रकरणी अंकुश वसंत भडंगे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बाळू खिलारे, कृष्णा खिलारे, सुनील सुतके, परसू मगर, सचिन शिंदे, विनायक खिलारी, युवराज डोंगरे, श्रीकांत गागडे आणि त्यांच्या इतर तीन साथीदारांवर शहापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सब इन्स्पेक्टर पाटील करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.